अर्थसंकल्पात एंजल टॅक्स रद्द केल्याची घोषणा. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्या घोषणेमुळे गुंतवणूकदारांना आणि स्टार्टअप्सना मोठा दिलासा. पूरग्रस्त आसाम, उत्तर प्रदेश, हिमाचल, उत्तराखंड, सिक्कीम या राज्यांसाठी मदतीची घोषणा. विशेषतः बिहारमधील पूर नियंत्रणासाठीच्या योजनांसाठी अकरा हजार पाचशे कोटींचा निधी. मविआच्या नेत्यांची संसद भवनाबाहेर घोषणाबाजी. बजेटमधून महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसल्याचा मविआच्या नेत्यांचा आरोप. जम्मू काश्मीरमध्ये उधमपूरच्या बट्टलमध्ये घुसखोरीचा प्रयत्न सैन्य दलाने उधळला तर कारवाईमध्ये एक जवान जखमी, चकमक सुरूच. पाकिस्तानी गायक राहत फतेह अली खानच्या अटकेच्या अफवांना पूर्णविराम. आपण दुबईमध्ये गाणी रेकॉर्ड करत असून अटकेची अफवा असल्याची राहत फतेह अली खानची माहिती. पेरूमध्ये भीषण बस अपघातात नऊ जणांचा मृत्यू. खडकावर आदळली बस, अकरा जखमी, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताची टेबल टेनिसपटू मनिका बत्रा घेते मेहनत, तर पदक जिंकणार असल्याचा मनिकाने व्यक्त केला विश्वास. अमेरिकेच्या इलिनॉय मध्ये कृष्णवर्णीय महिलेवर पोलिसांकडून गोळीबार, तर गोळीबारामध्ये महिलेचा मृत्यू. प्रकरणाचा पुढील तपास सुरू. सव्वीस ऑगस्टला कोर्टामध्ये सुनावणी सुरू.
Zee चोवीस Taas.